Kala Darpan News.
केवळ कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतच खाते उघडण्याची सक्ती न करता शासनाच्या अध्यादेशानुसार संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांचे त्यांच्या सोयीच्या बँक खात्यात अनुदान जमा करावे, अशा सूचना करताना आमदार राहुल आवाडे यांनी 2 महिन्यांपासून उत्पन्नाचे दाखले देणं बंद केलेल्या पाचही गावातील तलाट्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. गोरगरीब लाभार्थ्यांना कोणत्याही शासकीय योजनांपासून वंचित ठेवू नका असे सांगत सर्वांनी मिळून एक टीमवर्क करूया असं आवाहनही त्यांनी केलंय. संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांच्या विविध समस्यांबाबत शनिवारी आमदार राहुल आवाडे यांनी अप्पर तहसीलदार कार्यालयात आढावा बैठक घेतली. यावेळी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, संगायो समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या, सदस्य कोंडीबा दवडते, महेश पाटील, सुखदेव माळकरी, संजय नागुरे, महेश ठोके, सलीम मुजावर भगत यांच्यासह माजी नगरसेवक संजय केंगार तसेच 5 गावातील तलाठी, सर्कल, संगायो कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी समितीच्या सदस्यांनी संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या अडचणींबाबत उहापोह केला. 2 महिन्यांपासून तलाठ्यांकडून उत्पन्नाचे दाखले मिळत नसल्यानं पात्र असताना अनेक लाभार्थ्यांना दाखले नसल्यानं अर्ज करण्यात अडचणी येत असल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर आमदार आवाडे यांनी तलाठ्यांची झाडाझडती घेताना संघटनांच्या वतीनं सुरू असलेलं आंदोलन योग्य असलं तरी गोरगरीब लाभार्थ्यांना तिष्ठत ठेवू नका. शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही कार्यरत राहा. त्यासाठी उत्पन्न दाखले देण्याचं काम तातडीनं पूर्ववत सुरू करण्याच्या सूचना केल्या. शासनानं थेट डीबीटीद्वारे अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार अनुदान जमा केलं जात आहे. परंतु अद्यापही इचलकरंजीतील सुमारे 6000 लाभार्थ्यांनी बँक खात्याला आधार लिंक न केल्यानं डीबीटीपासून वंचित राहिले. त्या संदर्भात आमदार आवाडे यांनी सर्वांनी मिळून टीम वर्कच्या माध्यमातून अशा लाभार्थ्यांची खाती आधार लिंक करून देऊन त्यांना लाभ मिळवून देऊया असं सांगितलंय. तर एखाद्या लाभार्थ्याला अपात्र करण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती घेऊन अर्जाची पडताळणी करूनच निर्णय घ्यावा असं सूचित केलंय. शासनानं डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्याला त्याच्या इच्छेनुसार हव्या त्या बँकेत अनुदान जमा करण्याचा निर्णय घेतलाय. परंतु इचलकरंजी कार्यालयातून केडीसीसी बँकेतच खाते काढण्याचा आग्रह केला जात असल्याबद्दल बोलताना आमदार आवाडे यांनी केडीसीसी बँकेतील अपुऱ्या स्टाफमुळे त्या ठिकाणी संगायो लाभार्थ्यांना बराच वेळ तिष्ठत बसावं लागतं. लाभार्थी पहाटेपासूनच रांगा लावून बसलेले असतात. शिवाय सर्वच लाभार्थी वयोवृद्ध असल्यानं त्यांना नाहक त्रास सोसावा लागतो. हे सर्व टाळण्यासाठी शासनाच्या धोरणानुसार लाभार्थ्याला त्याच्या सोयीनुसार त्याला हवी ती बँक निवडू द्यावी, असं कुणीही लाभार्थ्याला जिल्हा बँकेची सक्ती करू नये असं सांगितलंय.
आमदार आवाडे यांनी घेतलेल्या या आढावा बैठकीतून लाभार्थ्यांना होणारा त्रास निश्चितपणे कमी होऊन त्यांना विनात्रास अनुदान घेणं सोयीचं होणार असल्याने लाभार्थ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsacbkolhapur@gmail.com.